आजच्या या recipe मध्ये आज आपण आंबट गोड चमचमीत कच्च्या कैरीची लुंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैरी बाजारात भरपूर प्रमाणात मिळतात, तर त्याच कच्च्या कैरीची आपण लुंजी बनवणार आहोत. अतिशय स्वादिष्ट आंबट गोड चमचमीत अशी लुंजी बनवणार आहोत. जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. लुंजी बनवण्यासाठी मी इथे मोठमोठ्या चार कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. मीडियम साईजच्या कच्च्या कैरी आहेत. आता याला आपण कट करून घेऊयात. कैरी या खूप कडक आहे, तर चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक कट करून घेऊयात. कैरी कट होईपर्यंत पाहूयात लुंजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. सर्वप्रथम दोन चमचे मोहरी लागणार आहे, एक चमचा जिरं आणि एक चमचा मेथीचे दाणे. लुंजी बनवण्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी गूळ लागणार आहे, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद पावडर. तर चला लुंजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, दोन माप तेल छान गरम करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये जिरं, ओवा आणि मेथीचे दाणे टाकून घेतले. आता कट केलेल्या कैरीही आपण त्यामध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. मेथी, जिरं आणि मोहरी छान तळतळल्या गेली त्यानंतरच आपल्याला कैरी टाकायची आहे. मेथी, जिरा आणि मोहरीने छान स्वाद येतो. साधारण दोन मिनिट परतून देऊयात. गॅसचा फ्लेम लो आहे. दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊयात. आता काढून ठेवलेले सर्व मसाले आपण त्यामध्ये घालून घेऊ आणि छान मिक्स करू. कैरीच्या बऱ्याचशा recipe आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. जर तुम्ही त्या recipe पाहिल्या नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कैरी छान परतल्या गेलेली आहे. आता त्यामध्ये एक वाटी भरून पाणी टाकून घेऊ आणि छान मिक्स करू. साधारण दोन मिनिट पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. छान एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण कैरी आंबट आहे की गोड आहे त्यानुसार ठरवू शकता. या कैरी जास्त आंबट नव्हत्या, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊ. साधारण दहा ते पंधरा मिनिट आपल्याला ही लुंजी शिजवून घ्यायची आहे. हवं तर यावरती झाकण ठेवूनही शिजवू शकता. या पद्धतीने बनवलेली लुंजी खूप स्वादिष्ट बनते, तर एकदा नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने आपली लुंजी तयार आहे. लुंजी शिजण्या अगोदर आपल्याला एक फोड प्रेस करून बघायची आहे. कैरीची फोड छान नरम झालेली आहे, म्हणजेच लुंजी शिजल्या गेलेली आहे. प्लेटमध्ये सर्व करूया. अशा सोप्या पद्धतीने कच्च्या कैरीची आंबट गोड चमचमीत लुंजी तयार आहे. तर तुम्हाला recipe कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.
Mamtas recipe मराठीला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.